हा बोला ना सर.
हॅलो, नमस्कार.
हां बोला की.
तेच म्हटलं ते पाठवलं त्याला नंबर त्याच्यामध्ये.
नमस्कार.
मग आपण कुठे राहिला, परांड्याला आहे काय कुर्डुवाडीला आहे?
हो. नाही, दोन जात आहे.
दोनच्या म्हणजे कुठं आलं?
परांड्याच्या जवळ आहे.
ओके. मग तुमचं मशीन कधी लागलं होतं?
आपले काल सोनारी का नाही, सोनारीच्या जवळ आहे.
हां, अच्छा अच्छा. पण तुमचं मशीन कधी लागलं होतं?
एक 3 वर्ष झाले बघा सर.
हां हां, बरोबर आहे. मग तुमचं तुम्ही लावून घेतलं होतं का?
हां, जाऊन आणलं होतं मी आणि माझं मी फिट केलं होतं.
हां बरोबर, तरीच म्हटलं माझ्याकडे नंबर कसा नाही. Okay okay.
<laughs> हां.
आहे कसं काय काय म्हणजे आता कसं कसं आहे, किती एकर क्षेत्र आहे आपलं?
माझं वैयक्तिक स्वतःचं 13-14 एकर आहे.
हो, ओके. हां हां. आणि काय काय म्हणजे रिझल्ट सगळीकडे असतात, पण तुमचं स्वतःचं मत काय पडलं त्यामध्ये?
एकदम छान रिझल्ट आले मला, कारण माझी केळीची बागच त्या मशीनमुळे आलेली.
हां, किती आहे आपला?
2350 सर माझ्या तर विहिरीचा.
350 नसेल हो, 3500 असेल.
2350.
2350. Okay okay, चला बरं झालं. एका बागेला पाणी एकदम सेन्सिटिव्ह लागतं ना, म्हणजे हे होतं ना.
हो, TDS थोडा पण जास्त चालत नाही सर.
बरोबर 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 आहे. आणि केळी निघाली का मग? केळी झाली काय म्हणतात त्याला, निस?
हो, ॲक्च्युली सर मशीन लावल्यापासून 2750 रोपापासून 13 लाख रुपये आले.
हां, अरे वा, चांगली गोष्ट आहे. हां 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 हां.
हो.
तुम्ही काय सांगत होते 2700 रोपांमध्ये? 2700 रोपं म्हणजे किती एकर असतं?
2700 रोपामध्ये साधारण 2 एकराच्या थोडं पुढे जातात.
अच्छा, 2 एकरामध्ये 13 लाख रुपयाचं उत्पन्न.
हो.
आणि हे किती एक वर्ष असतं का अख्खं? एक वर्षाचं असतं?
11 महिन्यात.
11 महिन्यामध्ये. Okay okay okay. म्हणजे आणि मग याच्या आधी काय विचार झाला होता की केळी लावता येतील का नाही येता येणार?
म्हणजे फेल होतं सर.
काय म्हणताय?
एकर केळीला फेल होतो मी, 7 लाख रुपये लॉस होता माझा.
Okay okay okay. म्हणजे 7 लाख रुपयांना लॉसमधनं येऊन परत वरती 13 लाख रुपये प्रॉफिट आलं.
हो.
ओके, बरोबर बरोबर आहे. म्हणजे केळी लागवड कधी सुरू केली होती?
5 मेला.
तसं नाही म्हणत आहे, म्हणजे वॉटर कंडिशनरच्या आधी केळी लागवड केली होती का?
वॉटर कंडिशनरच्या अगोदर 5 एकर लावली होती, त्यावेळेस 7 लाख रुपये तोटा घेतला.
हां बरोबर. हां
परत वॉटर कंडिशनर लावलं आणि परत 2750 रोप लावलं.
हां, म्हणजे 2 एकर.
हो, 2 एकर 13 लाख रुपये झाले.
हां, वा वा वा, ग्रेट. चला, आम्हाला म्हणजे भरून पावलो आम्ही.
हो सर, उलट मी अभिनंदन करतो तुमचं, माहिती आहे वॉटर कंडिशनरमुळं.
की बरोबर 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 आहे.